ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकशे पस्तीस, अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग सारांश. श्री गणेशाय नमः. सांसारिक फलांसाठी कष्ट घेत राहणारे भक्त या संसार सरोवरातच डुंबत राहतात. त्यांना या सरोवराचा पैलतीर गाठता येत नाही. असे भक्त माझ्याकडे येणाऱ्या मार्गाला म्हणजेच मोक्षाच्या मार्गाला कधीच लागत नाहीत. फल प्राप्त करण्यासाठी इच्छेच्या पिंजऱ्यात ते बंदी होऊन राहतात. आत्मानंदाच्या आकाशात संचार करीत राहावे असे त्यांना कधीच वाटत नाही. कारण योगमायेच्या पडद्यामुळे ते अंध झालेले असतात. या विश्वात मी सर्वत्र व्यापून राहिलो आहे. या विश्वात जे जे आहे त्याचा जन्म, त्याचे असणे व त्याचा पुढे नाश होणे हे सर्व माझ्यामुळे आणि माझ्यातच होत असते. पण हे सत्य त्या अज्ञानी जनांना उमजत नाही. जन्म, मरण व संसार यांनाच ते सत्य मानतात. पुरुषाचा देह आणि आणि अभिमान यांची प्रीती जडली की त्या प्रीतीतून इच्छारूप कन्या निर्माण होते. ती वयात आल्यावर तिचे द्वेषाशी लग्न लागते. इच्छा आणि द्वेष यांचा पुत्र म्हणजे मोह होय. अहंकारामुळे हा मोह लाडावतो. आशारूपी माता त्याला दूध पाजते. हा मोह वयात आल्यावर असंतोषाचे मदिरापान करतो. या मोहाकडे मग दुष्कृती आकृष्ट होते. ती दोघे विषयांच्या शेजघर शेजघरात रममाण होतात. या सर्वांच्या परिणामामुळे पुरुषाला अहंकाराचा त्याग करता येत नाही आणि तो दुःखरूप वृक्षांच्या घनदाट अरण्यात खितपत पडतो. आपल्या बुद्धीशी एकनिष्ठ राहून जो अनाचाराच्या मोहातून आपली सुटका करून घेतो त्याची सत्कृत्ये त्याला मदत करतात. त्यामुळे काम व क्रोध त्याला ग्रस्त करू शकत नाहीत व त्यांचा माझ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग सोपा होतो. अशा भक्तांचे ध्येय मोक्ष मिळवणे हे असते व त्यासाठी ते उचित असे कर्माचरण करतात. त्यांचे कर्म सफल व्हावे म्हणून मीच त्यांना मदत करतो. असे भक्त क्रमाक्रमाने शांत व समाधानी होतात. शरीरसुखाची त्यांना आवड राहत नाही. त्यांचे मनोविकार नष्ट होऊन त्यांना आत्मलाभ होतो आणि ते मोक्षपदाप्रत पोचतात. त्यांच्या ज्ञानसाधनेत त्यांच्यातल्या मला ते कधीच अंतर देत नाहीत. त्या ज्ञानाच्या सामर्थ्यामुळे ते माझ्याकडे परमात्मा या दृष्टीने पाहतात व त्यायोगे ते अधिदेव पदाला पोहोचतात. त्यांना शरीराच्या वियोगाचे म्हणजे मृत्यूचे भय वाटत नाही.
असे सांगत असताना श्रीकृष्णाला वाटले की अर्जुनाचे आपल्या बोलण्याकडे लक्ष नाही. अर्जुनाने श्रीकृष्णाचे बोल ऐकले, पण त्याला त्यांचा अर्थ पूर्णतः उमगला नाही. म्हणून अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले की अधिभूत, अधिदेव असे शब्द माझ्या चित्तापर्यंत पोहोचले नाहीत, कारण त्यांच्याविषयी मी आधी ऐकले नव्हते. त्यामुळे तुमचे बोल म्हणजे काही अक्षरे एकत्र करून उच्चार केल्यासारखे मला वाटते. प्रत्येक स्वतंत्र अक्षराला अर्थ असतोच असे नाही. हे सारे नीट कळावे असे मला मनापासून वाटते आहे. म्हणून तुम्ही जे काही सांगितलेत ते मला समजेल अशा शब्दात परत सांगा. मर्यादेचे उल्लंघन न करता आपल्या गुरुला आपल्या मनातील शंका विचारण्याची अर्जुनाची हातोटी आणि त्याची प्रश्न विचारण्याची शैली हे विचारपूर्वक लक्षात ठेवण्यासारखे आहे. अर्जुनाच्या ह्या आर्जवाने केलेल्या मान राखून भगवन अर्जुनाच्या या आर्जवाने केलेल्या केलेल्या प्रश्नाला मान राखून भगवंत उत्तर देतील. भगवंताचे ते बोल संजयाच्या तोंडून धृतराष्ट्र ऐकेल आणि मी ज्ञानदेव ते तुम्हाला अतिसुलभ करून मराठी भाषेत सांगेन. त्याकडे नीट लक्ष दिलेत तर कानाने ऐकण्यापूर्वीच दृष्टीला त्यांचा अर्थ दिसेल. माझ्या शब्दांचे सौंदर्य आणि तेज तुमच्या मनोबुद्धीला जिंकेल. मालती पुष्प ज्याप्रमाणे डोळ्याला आणि नाकाला दोहोंनाही समाधान देते, त्याप्रमाणे जेथे पोहोच जेथे पोहोचण्यापूर्वी इतरांची वाणी मौन धारण करते, तेथे मी निवृत्तीदास तुम्हाला शब्दांच्या माध्यमातून घेऊन जाणार आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.